नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी विचार आणि मी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत. बघा, या पितृपक्षात म्हणजे पितृ पंधरवड्यात आपण आपल्या पितरांसाठी काय सेवा करायची आहे आणि याचे अनुभव काय आहेत हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, पितृपक्षात आपण आपल्या पितरांची काय सेवा करतो, जमेल तेवढी आपल्याला सेवा करायची आहे. पहिली गोष्ट, आपल्याला आपल्या घरात नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे, मद्यपान करायचं नाही. त्याचबरोबर आपल्याला आपल्या प सोयीने जी काही सेवा करता येईल तेवढी आपल्या पितरांची सेवा करायची आहे. आता बघा, ह्यात महत्त्वाची सेवा कोणत्या आहेत मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्या सेवेचं अनुभवसुद्धा तुम्हाला सांगणार आहे. हा एक अनुभव आहे. बघा, पितृपक्षात जर आपण पिंपळाच्या झाडाला जल अर्पण केलं पंधरा दिवस तर त्याचे खूप चमत्कारिक असे फायदे होतात. त्याचबरोबर आपण जे खातो त्यातील थोडंसं अन्न दररोज दुपारचं बारा वाजता आपण आपल्या छतावर किंवा स्लॅबवर, पत्र्यावर किंवा आपल्या अंगणात जर एक घास जर ठेवला आणि तो घास कावळा, कुत्रा किंवा मुंग्या, पक्षी, कीटक कुणीही खाऊ द्या, तो घास जर त्यांनी खाल्ला तर बघा आपण जे कोणती कामे आखली आहेत म्हणजे आपल्या कामाचं काही नियोजन नसतं, तर ते नियोजन जे केलेलं आहे त्यात कामात आपल्याला शंभर टक्के यश मिळणार. तसेच या पंधरा दिवसात आपल्याला काय सेवा करायची आहे बघा, या पंधरा दिवसात आपल्याला श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण करायचे आहे, श्रीमद भागवत या ग्रंथाचे सुद्धा पारायण करायचं आहे आणि पितृस्तुत किंवा पितृअष्टक याचं आपल्याला पठण करायचं आहे. आता ते बघा, दररोज सकाळची आंघोळ झाल्यानंतरनं दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला एक दिवा लावायचा आहे आणि सकाळी देवपूजा करायच्या अगोदर आपल्याला पितृस्तोत्र किंवा पितृअष्टक म्हणायचं आहे. खूप प्रभावी सेवा आहे ही, यांनी बऱ्याच लोकांना अनुभव आले आहेत, म्हणजे खूप छान रिझल्ट आहे याचा. तुम्ही जर या पंधरा दिवसात जर तुम्ही ही सेवा केली तर तुम्हाला पुढच्या पितृपक्षात तुम्हाला खरंच आठवल की आपण ही सेवा मागच्या वर्षी केली होती, त्यामुळे आपल्याला अनुभव आलेला आहे. तुमची जी कामे कोणती आखलेली आहेत, कोणत्या कामाचं नियोजन केलेलं आहे, ती कामे तुमची शंभर टक्के यशस्वी होणार. तसेच तुमच्या दारात जर एखादा वयस्कर माणूस किंवा अनोळखी माणूस किंवा कोणीही जर तुमच्याकडे काही मदत मागायला आला असेल तर त्याला रिकाम्या हाताने पाठवू नका. असंही आपण कधीच कुणाला असं माघारी पाठवू नये, आपल्याकडे जेवढं देणं होते तेवढं आपण द्यावं, पण या पंधरा दिवसात तर आवर्जून रिकाम्या हाताने कधीच कुणाला पाठवू नका. आता बघा, ही जी सेवा आहे गुरुचरित्र ग्रंथाची, ही सेवा मागच्या वर्षी केलेली होती, ती त्याचा मी तुम्हाला अनुभव सांगते. बघा, ही सेवा गुरुचरित्राचं पारायण केलेलं होतं. तर याच्यासाठी की कामासंदर्भात केलेलं होतं की काम मिळावं म्हणून, पण ते त्यावेळेस काम झालं नव्हतं, ते आत्ता मागील दोन तीन महिन्यात ते काम झालेलं आहे. ते पण सरकारी पदावर ते कामाला लागलेलं आहेत. म्हणजे गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाचं पारायण केलं होतं. आता लोक म्हणतात ह्या पितृपक्षात गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करतात का, तर हो करतात. बघा आता आपल्याला ह्या पंधरा दिवसात जेवण नाही दिलं तर चालेल का? नाही. काहीही झालं तरी आपण खात राहतो आणि आपल्या पोटाला जर ते वेळेत मिळालं तर आपण आपलं डोकं शांत राहतं, नाही तर आपली चिडचिड होत राहते. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला भूक लागेल त्यावेळेस आपल्याला कुणीही न सांगता आपण ताट घेऊन आपण जेवण करत राहतो. पण या पंधरा दिवसात तसं तुम्ही गुरुचरित्र या ग्रंथाचं जर तुम्ही पारायण केलं तर तुम्हाला ह्याचं खूप छान फळ मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला श्रीमद भागवत ग्रंथाचं सुद्धा तुम्हाला पारायण करायचं आहे, ती सुद्धा खूप पवित्र असा ग्रंथ आहे. बघा तुम्ही जर आज व्हिडिओ बघितला असेल तर तुम्ही आजपासून सुरुवात केली तरीही चालेल. तुम्हाला जर संकल्पयुक्त जर करायचं नसेल तर तुम्ही तुम्हाला जसं वेळ मिळेल तसं तुम्ही एक एक दोन दोन तीन तीन अध्याय तुम्ही वाचन करू शकता. संकल्प करून जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला आधी संकल्प सोडावा लागेल. संकल्प सोडताना तुम्हाला तुमचं पूर्ण नाव, तुमचं गोत्र, तुम्ही कशासाठी करताय हे महाराजांना सांगायचं आहे. त्यानंतरनं तुम्ही संकल्प सोडायचा आहे आणि पारायणाला सुरुवात करायची आहे. बघा आणि त्याचेसुद्धा काही नियम आहेत. जर संकल्पयुक्त तुम्ही पारायण करत असणार तर तुम्हाला नॉनव्हेज पूर्ण वर्ज्य करायचं आहे, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, परान्न तुम्हाला घ्यायचं नाही. ज्या वेळात जी वेळ तुम्ही ठरवली आहे वाचनाची त्या वेळेतच तुम्हाला वाचन करायचं आहे. बसताना तुम्हाला आसन घ्यायचं आहे. आता बघा आपण पितृसूक्त किंवा पितृअष्टक म्हणायला बसतो त्यावेळेस तुम्हाला आपण जे देवघरात जे वापरलेलं आसन आहे ते तुम्हाला बसायला तिथे घ्यायचं नाही. म्हणजे देवांचं आसन वेगळं आणि आपण पितरांसाठी जी सेवा करणार आहोत त्याच्यासाठी आसन जे वापरणार आहात ते वेगळं ठेवायचं आहे. देवाचं आपल्याला आसन वापरायचं नाही. मग तुम्ही एखादं जुनं बेडसेट वापरलं तरी चालेल. आणि ज्यावेळेस आपण पित पितरांची सेवा करण्यासाठी बसणार आहोत ती सुद्धा वेळ तुमची सकाळचीच पाहिजे. म्हणजे तुम्ही सकाळी ज्या वेळेत बसला आहात, सकाळी आंघोळ करून, तर त्याच वेळेला तुम्हाला बसायचं आहे. आणि मग ती पितरांची देव पितरांची सेवा झाल्यानंतर आपल्याला देवपूजा करायला बसायचं आहे. बघा एवढंच पंधरा दिवस आपल्याला मिळतात. आता आपण म्हणतो आता नाही केलं तर परत, पण तसं नसतं. कारण ह्या पंधरा दिवसात आपली पित्र पृथ्वीवर म्हणजे पितृलोकातून आपल्या इथं पृथ्वीवर आलेले असतात, म्हणजे आपल्याला भेटायला. मग ते सूक्ष्म रूपाने आपल्या उंबऱ्याच्या बाहेर थांबलेले असतात आणि ते आपल्याला बघत असतात आपण नक्की काय करतोय काय नाही, आपली प्रगती कशी चालली, आपण त्यांचे स्मरण करतो का. बघा काही आता काही लोकांचं असं म्हणणं आहे की आमच्या पूर्वजांनी म्हणजे आम्हाला काहीच कमवून ठेवलेलं नाही, म्हणजे काहीच त्यांच्याकडनं म्हणजे आपण काय म्हणतो वारसा, तो काहीच मिळालेला नाही. हे बघा नाही मिळाला तरीही चालेल, तरीही तुम्ही त्यांना अशी प्रार्थना करा की तुम्ही आम्हाला खूप कमवून ठेवलं आहे, तुमच्यामुळेच आज आम्ही इथं आहे. अशी जरी प्रार्थना केली ना त्यांना तरी त्यांना असं वाटतं हां आपण त्यांच्यासाठी एवढं काही केलं नाही, तरीसुद्धा त्यांना असं वाटतं की आपलं नाव घेतात की तुम्ही आमच्यामुळे आमच्यासाठी करून ठेवलेले, कमवून ठेवले. हे बघा, ही गोष्ट खरी आहे. जर ती आहेत म्हणून तर आज आपण इथं आहोत, नाहीतर आपण नसतो. त्यामुळे जे झालं गेलं ते विसरून जा आणि सेवेला सुरुवात करा. काही काही गोष्टींचा आपल्याला राग येत असतो, म्हणजे तो माणूस चुकीचा वागलेला असतो, पण तरीही ते सोडून द्या आणि तुम्ही सेवा करा त्या पितरांची. बघा, भरभरून तुम्हाला आशीर्वाद देतील ते. त्यामुळे तुम्ही काय करा, दररोज सकाळचा दक्षिण दिशेला एक तोंड करून दिवा लावा आणि तुम्ही पितरांची सेवा करा. जर तुम्हाला काही जमलं नसेल तरीसुद्धा तुम्ही पितृदेवाय नमः जर एवढं म्हणला एकशे आठ वेळा. आता बघा, आपण जी जपाची माळ आपल्या देवघरातली आपण स्वामींच्या जपमाळासाठी आपण जी वापरतो ती जपमाळ तुम्हाला पितरांच्या सेवेसाठी घेऊन जायचं नाही, म्हणजे ती माळ तुम्हाला वापरायची नाही. मग आता तुम्ही म्हणताल एकशे आठ वेळा आपण ते कसं करायचं? बघा, तुम्ही शेंगदाणे घेऊ शकता, हरभरे घेऊ शकता, खडीसाखर घेऊ शकता. एकशे आठ तुम्ही साईटला मोजून घ्या आणि पितृदेवाय नमः म्हटल्यानंतर एक ती हरभरा, शेंगदाणा किंवा खडीसाखर तुम्ही साईटला ठेवू शकता. अशा पद्धतीने तुम्ही एकशे आठ वेळा पितरांचं स्मरण करू शकता. त्यामुळे काय होईल माहिती आहे, तुमचे जे काही काम आखलेलं आहे तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळत राहणार आहे. तुमच्या घरात भरभरून ते आशीर्वाद देऊन जाणार आहेत आणि मग तुम्हाला पाठीमागं वळून बघायची काही गरजच लागणार नाही. आता बघा, पित्र आपल्याला दिसत नाही, हो बरोबर आहे, पण हे खरं आहे की ह्या पंधरा दिवसात आपलं काय चाललंय हे बघायला नक्की येतात, ते कशाच्याही रूपात येत राहतात. त्यामुळे तुम्ही काय करा, त्यांची सेवा करा आणि त्यांचे भरभरून तुम्ही त्यांचे आशीर्वाद घ्या. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण वस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.